का खोटी माहिती देऊन पोलीस अधिकारी अप्रत्यक्षपणे त्या गोवंशवाल्यांना, कत्तलखान्यावाल्यांना पाठीशी तर घालत नाही ना. निळवंड्याचा पन्नास चाळीस पन्नास वर्षापासून निळवंड्याचा प्रश्न जाणून बुजून ठेवला गेला होता, परंतु पंच्याण्णव साली ज्यावेळेस महायुतीचं सरकार होतं त्याच वेळेस मोठ्या स्वरूपाचा निधी निळवंड्याला मिळाला होता. लवकरच एक मोठी एम I D C सुद्धा संगमनेरमध्ये येते. आरोग्यासंदर्भात जे असेल, जे छोटे छोटे रुग्णालय होते त्यांची दर्जोन्नती वाढवण्यासंदर्भात सुद्धा मी प्रयत्न केला
गोवंश हत्येच्या मुद्द्यावरून संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी सभागृहात आवाज उठवला. एकंदरीत नेमकं काय प्रश्न होता यावरती आपण चर्चा करूयात. आपण सभागृहामध्ये गोवंश हत्यावरून प्रश्न विचारला, नेमकं काय ती परिस्थिती आहे, प्रशासनावरती देखील तुम्ही आरोप केले, नेमकं काय प्रकरण आहे?
आहे. संगमनेर शहर व तालुक्यामध्ये मागील कित्येक वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये गोवंश सुरू होतं. अवैध कत्तलखाने यापूर्वीच्या राजकीय आशीर्वादाने सुरू होते. मी जसं आमदार झालो त्यानंतर वेळोवेळी पोलीस प्रशासनाला सूचना देऊन, नगरपालिका प्रशासनाला सूचना देऊन काही कत्तलखाने उद्ध्वस्त केले, परंतु हे केलेले असताना सुद्धा मोठ्या प्रमाणात आज बाहेर पुणा असेल, मुंबई असेल, ज्यावेळेस इतर ठिकाणच्या पोलीस अधिकाऱ्यांकडून कारवाई झाल्या त्यावेळेस हे गोवंश कुठून येतं तर ते संगमनेरवरून येतं. हे आमच्यासाठी निश्चित एक लाजीरवाणी बाब होती. त्यामुळं मी या अधिवेशनामध्ये तारांकित प्रश्न केला होता. माझा चौऱ्याहत्तर एकसष्ट म्हणून तारांकित प्रश्न लागला, परंतु ज्यावेळेस ती माहिती मागितली का या आरोपींवर किती जणांवर कारवाई झाल्या, कुठं एम पी डी ए कोणावर लागला काय, तर संगमनेरच्या स्थानिक पोलीस प्रशासनाने अतिशय चुकीची माहिती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जे सध्या गृहमंत्री सुद्धा आहेत तर त्यांच्याकडे ती पाठवली आणि मला जे उत्तरादाखल आलंय त्यामध्ये सांगण्यात आलं का एम पी डी अंतर्गत एकावरती कारवाई झाली, परंतु अशी कुठल्याही प्रकारची कारवाई आज तगायत झालेली नाही. त्यामुळं खोटी माहिती दिल्यामुळं काल मी पुन्हा औचित्याच्या मुद्द्याद्वारे सरकारचं या माध्यमातून लक्ष वेधलं का खोटी माहिती देऊन पोलीस अधिकारी अप्रत्यक्षपणे त्या गोवंशवाल्यांना, कत्तलखान्यावाल्यांना पाठीशी तर घालत नाही ना, ही मला शंका असल्यामुळं मी स्थानिक पोलीस निरीक्षक असेल, उपविभागीय पोलीस अधिकारी असेल यांच्या निलंबनाची मागणी मुख्यमंत्री महोदयांकडे केलेली आहे.
एकंदरीत बघितलं तर संगमनेरमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून कत्तलखाने चालू आहेत. कुठेतरी कायदा करण्यात आलेला आहे की गोवंश हत्या झाली नाही पाहिजे, मात्र त्या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होताना दिसत नाहीये. काय एकंदरीत प्रशासन कमी पडतंय की प्रशासनाचं वचक राहिलेला नाहीये?
नाही, दुर्दैवाने यामध्ये काही भ्रष्ट अधिकाऱ्यांचा सहभाग, कारण यापूर्वी दिवस रात्र कत्तलखाने सुरू होते. आयशरच्या मोठमोठ्या गाड्या रोज संगमनेरातून बाहेर जात होत्या, परंतु आम्ही बऱ्यापैकी कंट्रोल आणलाय. कंट्रोल आणलेला असताना सुद्धा मला हा नेहमी प्रश्न पडतो त्या पोलीस अधिकाऱ्यांनी जर खमकी भूमिका घेतली तर तिथं अजिबात कुठलाही प्रश्न जे जे गोवंश होता या कत्तली होता या होणार नाही. परंतु निश्चितच कालच्या प्रकरणावरून खोटी माहिती दिल्यावर माझा तर शंभर टक्के समज असा झाला की याच्यामध्ये अधिकाऱ्यांचे हात गुंतलेले असल्यामुळं त्यांनी अशा पद्धतीने चुकीची सरकारची दिशाभूल, मुख्यमंत्री महोदयांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळं निश्चित एक दोन अधिकाऱ्यांवरती कठोर कारवाई झाल्याशिवाय याच्यावरती कुठं कंट्रोल होईल असं मला वाटत नाही.
अ, अहिल्यानगर जर बघितलं तर जिल्ह्याचे पालकमंत्री जे अ, जलसंपदा मंत्री देखील आहे राधाकृष्ण विखे आणि बहुतांश नगर जिल्ह्याचं बघितलं तर आपण महायुतीची सत्ता आहे, तर कुठेतरी पालकमंत्र्यांचं या ठिकाणी प्रशासनावरती, पोलीस प्रशासन असो किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती वचक राहिलेला नाही का, किंवा दिलेले का आदेशाचं पालन केलं जात नाही का?
नाही, तसं तर म्हणता येणार नाही, कारण याच्यामध्ये असं आहे का पालकमंत्री महोदयांनी वेळोवेळी पोलीस विभागाचा असेल, महसूल विभागाचा, सर्व विभागांचा आढावा आम्हाला आमदारांना बरोबर घेऊन घेत असतात आणि त्यांच्याकडून सुद्धा सूचना दिलेल्या असताना सुद्धा जर हा प्रकार होतोय तर हे सुद्धा साहेबांना सुद्धा अंधारात ठेवण्याचा प्रकार झाला असावा असं मला वाटतं. कारण मंत्री महोदयांच्या सुद्धा कडक सूचना होत्या. संगमनेरमध्ये यापूर्वी जे अतिक्रमण होतं, अतिक्रमण सुद्धा ज्यामुळं वेळोवेळी वादविवाद होत होते, तर ते कुठं तरी थांबण्यासाठी पालकमंत्री महोदयांनीच भूमिका घेऊन आपण अतिक्रमण सुद्धा काढलं होतं. यापूर्वीचे जे कत्तलखाने उद्ध्वस्त आले हे सुद्धा पालकमंत्री महोदयांच्या सूचनेनुसारच झाले होते. त्यामुळे पालकमंत्री महोदयांचा वचक राहिला नाही वगैरे असं म्हणता येणार नाही. पालकमंत्री महोदयांचा वचक आहे, परंतु काम करताना कुठंतरी एखाद दोन अधिकारी चुकीचं वागले, म्हणजे प्रत्येक प्र-, पोलीस प्रशासनाला सर्व आपण त्याच्यावर हे करू शकत नाही. उद्या या अधिकाऱ्यांचा दोष आहे का खालील कर्मचाऱ्यांचा आहे हे सुद्धा पाहण्याचं पाहणं महत्त्वाचं ठरेल.
आपण बघितलं मतदारसंघातले निळवंडेवरून बऱ्याच वेळेस राजकारण पेटलेलं आहे, तर जलसम्राट असे विरोधकांकडून व्यक्त केलं जाते, आम्हीच केलं आम्हीच केलं, काय विरोधकांना काय उत्तर असेल?
नाही, विरोधकांना उत्तर द्यायला मायबाप जनतेनेच उत्तर दिलंय. <clears throat> आठ आठ वेळा आमदार राहिलेल्या माणसाला घरी बसवण्याचं काम संगमनेर जनतेनेच केलं. कारण निळवंड निळवंड्याचा पन्नास चाळीस पन्नास वर्षापासून निळवंड्याचा प्रश्न जाणून बुजून ठेवला गेला होता, परंतु पंच्याण्णव साली ज्यावेळेस महायुतीचं सरकार होतं त्याच वेळेस मोठ्या स्वरूपाचा निधी निळवंड्याला मिळाला होता. त्यानंतर सुद्धा ज्या ज्या वेळेस महायुतीचं सरकार आलं दोन हजार चौदाला फडणवीस साहेब मुख्यमंत्री आले त्यावेळेस सुद्धा मोठ्या भरीव स्वरूपात निधी दिला गेला. मागील अडीच वर्षापूर्वी महाविकास आघाडी सरकार गेल्यानंतर महायुतीचं सरकार ज्यावेळेस आलं त्यावेळेस सुद्धा आपले पालकमंत्री महोदयांनी म्हणजे जे नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी प्रयत्न करून पुन्हा निधी आणला आणि आज आमच्या संगमनेरकरांचं भाग्य, माझं भाग्य म्हणायचं त्या पालकमंत्री महोदय आणि जलसंपदा खाते विखे पाटलांकडे मिळाल्यामुळं माझ्या मतदारसंघातला जो पाण्याचा प्रश्न गेल्या चाळीस वर्षापासून जाणून बुजून प्रलंबित ठेवला होता, मताच्या लांगुल लोटण्यासाठी प्रलंबित ठेवला होता, तो आता राहणार नाही. पाणी देण्याचं काम आमच्या माध्यमातून निश्चित होईल. त्यामुळे जे स्वयंघोषित जल काय समजून घेत होते तर त्यांना जनतेने जे उत्तर दिले त्याच्यात त्यांनी बोध घेतला पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न, खासदारांनी, माजी खासदार सुजय विखे यांनी म्हटलं होतं की संगमनेरचा भकास झालेला आहे, गेले अनेक वर्ष बाळासाहेब थोरात तिथं आमदार होते, आता तुम्ही आमदार झाला, जायंट किलर ठरलेला आहे, एक विकासाचं व्हिजन काय असणार आहे संगमनेरकरांना?
निश्चित गेल्या चाळीस वर्षापासून फक्त माध्यमांमध्ये आणि ठराविक ठिकाणी संगमनेरचा सुसंस्कृतपणा आणि संगमनेरचं एक आभासी चित्र निर्माण केलं गेलं होतं. त्याला ज्यावेळेस जनतेने बघितलं आणि जनते वैतागली त्यातून उत्तर दिलं. ज्यावेळेस माझ्यासारख्या एका सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातील मुलाला आमदार म्हणून संधी मिळाली त्यावेळेस मी मुख्यमंत्री साहेबांकडे असेल, उपमुख्यमंत्री महोदय असेल, आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेब असेल, यांच्या माध्यमातून नगरपालिका असेल, आता नगरपालिका माध्यम याला सुद्धा मोठ्या भरीव स्वरूपात निधीची मागणी मी केली आहे. या अधिवेशनानंतर निश्चित मला खात्री आहे निधी भेटेल. पाण्याचा जो प्रश्न असेल, साकूरपठार भागाचा पाण्याचा प्रश्न होता, जलसंपदा मंत्री महोदयांबरोबर मागील आठवड्यात मागील महिन्यात मंत्रालयात बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये साहेबांनी प्रत्येक गावाचं जे पाण्यापासून वंचित आहे त्या गावाचा सर्वे करायला लावला. संगमनेर तालुक्यातील कुठलंच गाव पाण्यापासून वंचित राहणार नाही, सिंचनापासून वंचित राहणार नाही, याची काळजी जलसंपदा मंत्री विखे पाटील घेत आहे, फडणवीस साहेब घेत आहे, अजितदादा घेत आहे आणि शिंदे साहेब घेत आहे. त्यानंतर उद्योगासंदर्भात सुद्धा इतक्या वर्षामध्ये संगमनेरमध्ये उद्योग नाही आले मोठे, तर मी स्वतः शिंदे साहेबांशी बोललो, उदय सामंत जे आमचे उद्योगमंत्री आहेत त्यांच्याशी बोललो आणि मोठी एम I D C संदर्भात सुद्धा त्यांनी मला सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यामुळं लवकरच एक मोठी एम I D C सुद्धा संगमनेरमध्ये येते. आरोग्यासंदर्भात जे असेल, जे छोटे छोटे रुग्णालय होते त्यांची दर्जोन्नती वाढवण्यासंदर्भात सुद्धा मी प्रयत्न केला आहे. माझ्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये मी सांगण्यापेक्षा माझी मायबाप जनता निश्चित सांगेल का मी पंधरा वीस वर्षाचा जे काम होतं ते मी सहा महिन्यात करून दाखवलं. ग्रामीण भागातील रस्ते असेल, रस्त्यांची दर्जोन्नती करून रस्त्यांना निधी कसा मिळेल यासाठी प्रयत्न, म्हणजे कुठलं क्षेत्र नाही, आरोग्य असेल तुमचं, रस्त्याचं असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये, शालेय विभाग असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये मी लक्ष ठेवून आहे. आणि जी मायबाप जनतेने माझ्यावर विश्वास टाकला, जी मतदारांची अपेक्षा आहे त्याला कुठेही आमच्याकडून तडा जाणार नाही. आणि मतदारांना जो विकास गेले कित्येक वर्ष प्रलंबित राहिला होता, हा विकासाचं एक नवीन मॉडेल संगमनेर हे नवीन मॉडेल आम्ही महाराष्ट्रासमोर येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये निश्चित दाखवून देऊ.
तर हे होते आमदार अमोल खताळ. आठ आठ वेळा वेळा आमदार राहिलेल्या थोरातांना पराभूत करणारे जॉईन केलं आणि विकासाचं व्हिजन काय असणार आहे संगमनेरकरांसाठी ते यांनी व्यक्त केलं. Praveen Surose, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.